नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. मित्रांनो, मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की म्हणजे ह्याच्या आधी पण यायच्या आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये पण आल्या की दादा हा यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा किंवा त्याची काय काय प्रोसेस असते. आम्ही बरेच व्हिडिओ यूट्यूबवरती बघितले की यूट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, त्याची काय प्रोसेस असते, त्याच्यावरती पैसे कसे भेटतात, व्ह्यूज कसे येतात, त्याला हॅशटॅग काय लावावं लागतात, म्हणजे बरेच सारे प्रश्न आले. म्हणजे लोकांनी हे जे प्रश्नाचे व्हिडिओ आहेत ना, हे यूट्यूबवरती बघतात, पण विषय काय होतो की आपल्या मनात जी प्रश्न आहे तोच प्रश्न, त्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला समोरच्याच्या व्हिडिओमधून भेटत नसतं. आपल्या मनामध्ये आहे की बाबा हा एका ईमेलवरचं अकाउंट दुसऱ्या ईमेलवरती कसं घ्यायचं, किंवा म्हणजे एकदम छोट्यातला छोटा प्रश्न त्यातला, म्हणजे व्हिडिओ भेटतो पण आपल्या मनात जो नेमका प्रश्न असतो तोच प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या व्हिडिओमध्ये भेटत नसतं. मग अशा लोकांना यूट्यूबवरनं माहिती भेटत नाही आणि ते यूट्यूबवरती चॅनल खोलण्यास असमर्थ राहतात. मग मला काल एका कोणाचा ताईंचा मेसेज आला होता की दादा यूट्यूब चॅनल कसा खोलायचा वगैरे, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर मी या ठिकाणी थोडीशी इन्फॉर्मेशन देतो मी तुम्हाला. तर यूट्यूब चॅनल खोलण्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे. आजकाल यूट्यूब माध्यम किंवा इन्स्टा किंवा अदर कोणत्याही सोशल मीडियाचं माध्यम असू द्या, पैसे कमवण्याचं खूप मोठं साधन आहे. पण त्याच्यावरती काम तसं केलं तर आपल्याला पैसे भेटू शकतात. आता कसे भेटू शकतात, किती भेटू शकतात, किती व्ह्यूजला किती डॉलर्स येतात, डॉलर्स म्हणजे किती रुपये, काय सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात चर्चा करून सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी तुमच्याकडं ईमेल I D हवा आहे, तुमच्या स्वतःचा ईमेल I D. एकच मिनिट, मला गाडीत बसल्या बघा, गाडीत बराच वेळ दरवाजा लावून बसलोय, त्यामुळे मला आता मळमळ व्हायला लागलंय. यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे तुमचा ईमेल I D पाहिजेत. ईमेल I डीवरून लगेच तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल क्रिएट करू शकता. कसं करायचं, काय करायचं त्याचे व्हिडिओ यूट्यूबवरती भरपूर पडलेले, तिकडून पण तुम्ही बघून क्रिएट करू शकता. मी जस्ट रँडमली माहिती सांगतो की यूट्यूब स्टार्ट करण्यापासून ते शेवट अकाउंटमध्ये पेमेंट येण्यापर्यंत काय काय प्रोसेस असते ते छोट्या छोट्या गोष्टीचे मी डिस्कशन करणार आहे. यूट्यूब चॅनल क्रिएट केला, यूट्यूबवरती बघून तुम्ही करू शकता. YouTube channel create, email I D स्वतःचा पाहिजेत. यूट्यूब चॅनलला तुम्हाला जे नाव ठेवायचं ते नाव ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागतं तुमच्या मोबाईल नंबरचे यूट्यूब यूट्यूब संघ.
सगळ्यात पहिल्यांदा यूट्यूब तुम्हाला टास्क देतं की तुम्ही चार हजार तास वॉच टाईम हा गेन करायचा एका वर्षामध्ये. चार हजार तास इतका वेळा आपला एक मोठा व्हिडिओ मोठा व्हिडिओ रन झाला पाहिजे. काय काय लोकांचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ असतो, जो उभा असतो शॉर्ट्स व्हिडिओ तीस चाळीस सेकंदाचा एक मिनिटाचा, तोच जास्त पळालेला असतो आणि तो समजा एखादा मिलियनला गेला तर लोकांना वाटतं की माझा तर एवढा व्हिडिओ दहा लाख वीस लाख लोकांनी बघितलाय, अजून मॉनिटायझेशन कसं नाही झालं. ह्या बाबतीत पण मला बऱ्याच लोकांचे प्रश्न आले ते. आणि एक तर मला म्हणजे भेटायला आला होता खास की बा दादा माझं हे झालं आहे आणि माझं कसं काय चॅनल मॉनिटाईज होईना. तर त्यां तर ते विषय असा आहे की शॉर्ट्स व्हिडिओचं मॉनिटायझेशन आणि मोठ्या व्हिडिओचं मॉनिटायझेशन हे थोडंसं डिफरंटमध्ये असते, म्हणजे टार्गेटनुसार. शॉर्ट व्हिडिओला दहा मिलियनचं टार्गेट आहे I think. म्हणजे ज्यावेळेस माझं मॉनिटायझेशन व्हायचं होतं त्यावेळेस दहा मिलियन व्ह्यू पाहिजेत त्याला. किती दिवसात, एक एक वर्षात का तीन महिन्यात I think आहे. तिकडं तुम्हाला त्याची काय काय प्रोसेस आहे किंवा किती तुम्हाला टार्गेटचं डेज वगैरे आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूब वाय टी स्टुडिओमध्ये बघायला भेटतात. वाय टी स्टुडिओ एक अशी गोष्ट आहे, यूट्यूबचा सगळा तामझाम सगळा जो कारोबार आहे तो या वाय टी स्टुडिओवरती दिसतो. डॅशबोर्ड, त्याचं कंटेंट व्ह्यू ॲनालाइज, सगळा आर पी एम वगैरे सगळ्या गोष्टी तिकडे दिसतात. आता यूट्यूबमधल्या गोष्टी बोलायच्या गेल्या तर खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, R P M, C P M ह्या गोष्टी. तर त्या गोष्टी आपण बाजूला सोडूयात. बेसिक गोष्टी ह्या आहेत की चार हजार तास वॉच टाईम तुम्हाला कंप्लीट करायचा आहे तीनशे पासष्ट दिवसामध्ये, ते पण मोठं व्हिडिओ टाकून. तीन मिनटं, चार मिनटं, दहा मिनटं, वीस, एक तास, किती पण वेळाचं तुम्ही तीन मिनिटाच्या पुढे व्हिडिओ टाकून वॉच टाईम गेन करू शकता. ज्यावेळेस वॉच टाईम गेन होतो ते तुम्हाला खाली पट्ट्या वगैरे आलेल्या असतात आणि एक हजार सबस्क्रायबर्स पाहिजेत. एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झालं, चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट झाला की त्यानंतर आपल्याला ओपन करायचं असते ॲडसेन्स अकाउंट. ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो त्याच वेळेस ॲडसेन्सला पण कनेक्ट झालेलं असतं. मग ते ॲडसेन्स तिथं मग <clears throat> एक ज्यावेळेस आपला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर्स कंप्लीट होतात त्यावेळेस तिथं आपल्याला मेल येतो किंवा तिथं नोटिफाय मी म्हणून येतं अर्नमध्ये, वाय टी स्टुडिओमध्ये, तिथं क्लिक करायचं. मी इकडं तुम्हाला काय स्क्रीनवरती प्रोसेस समजावून सांगणार नाही, कारण एडिटिंगला भरपूर वेळ जातो, त्यामुळे मी डायरेक्ट तोंडाने सांगतोय तुम्हाला. त्या ठिकाणी क्लिक करायचं, नोटिफाय म्हणून असतंय, तिकडे तीन स्टेप असतात व्हेरिफिकेशनच्या. पहिली स्टेप कंप्लीट करायची, दुसरी स्टेप ॲडसेन्सची असते ती कंप्लीट करायची, तिसरी स्टेप मॉनिटायझेशनची असते ती दोन तीन दिवसामध्ये कंप्लीट होते. यूट्यूब सगळ्या गोष्टी व्हेरिफिकेशन करतं आणि आपलं चॅनल मॉनिटाईज करतं. आपल्या चॅनलवरती कंटेंट तुम्हाला सांगतो, कॉपीराईट, बऱ्याच लोकांचे कंटेंट कॉपीराईट असतात की त्याच्यामुळं त्यांचे चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा रियुज्ड म्हणून असं पण हे येतो आपल्याला मेल येतो की तुम्ही रियूज दुसऱ्याचे कंटेंट उचललेत, गाणे उचललेत किंवा फुटेज उचलले, त्यामुळे तुमचं आम्ही चॅनल मॉनिटायझेशन करू शकत नाही आहे. त्याच्यामुळं कधी पण स्वतःचं प्रोडक्ट किंवा म्हणजे स्वतः व्हिडिओमध्ये या आणि मग चॅनलवरती टाकून तो मॉनिटायझेशन करा. एकदा मॉनिटाईज झाल्याच्या नंतर मग दुसऱ्याचं एखादं दुसरं छोटं मोठं टाकलं तरी काही हरकत नाही, पण मॉनिटायझेशनला नाही करायचं, कारण त्यावेळेस आपलं चॅनल व्हेरिफिकेशनला जात असतं. आणि आफ्टर then नंतर पण तुम्ही जर दुसऱ्यांचे जो वापरत असाल तर त्यावेळेस पण मॉनिटायझेशन यूट्यूब बंद करतं, कारण तो तुम्ही कंटेंट दुसऱ्याचा वापरत असतो. आता कसं आहे, आता बऱ्याच गोष्टी यूट्यूबबद्दल बोलायच्या माझ्याकडे आहेत, छोट्या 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 छोट्या. एका छोट्या गोष्टीचा विषय बोलायला गेलं तर दहा पंधरा मिनटं असेच निघून जातात. मी तर फक्त रँडमली वर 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 गोष्टी सांगत गेलं तर बघा सहा सात मिनटं असेच निघून गेले आणि वेळ कसा होतोय हे समजत नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण बोर होचाल. त्यामुळे मी आज अजून शॉर्टकटमध्ये सांगतो. हां, <clears throat> monetisation झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपले दहा डॉलर कंप्लीट होते त्यावेळेस आपल्याला तिथं पुढची प्रोसेस करण्यासाठी फॉर्म्स वगैरे येतात. कुठं टॅक्स फॉर्म भरा, कुठं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करा. त्याच्यानंतर गुगलकडे एक सहा अंकी आपला पिन असतो, तो गुगल इकडं आपल्याला ॲड्रेसवरती आपल्याला पाठवतो, तो पण व्हेरिफिकेशन करा. आणि नंतर एक तारीख ते तीस तारीख म्हणजे एका महिन्याचं काउंटिंग करून ते बारा तारखेला आपल्या ॲडसेन्समध्ये डॉलर जमा करतं आणि एकवीस तारखेला आपल्या अकाउंटला डिस्पॅच करतं, म्हणजे पाठवून देतं. त्याचा मेल पण येतो आणि एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होतात. त्या ठिकाणी पण अकाउंट आपल्याला जोडण्यासाठी अकाउंट लागतंय, स्विफ्ट कोड लागतो या, नॅशनलाइज बँक वगैरे लागते या, म्हणजे बऱ्याच काय काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्याच प्रोसेस समजावून सांगू शकत नाही किंवा तुम्हाला काय प्रश्न असतील तर मी या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देतो या. आतापर्यंत ज्यांनी कोणी इथपर्यंत व्हिडिओ बघत आलेत आठ मिनिटापर्यंत, तर त्यांना नक्कीच काही ना काही प्रश्न असतील मनामध्ये, ज्यांना नवीन यूट्यूब चॅनल चालू करून त्याच्यावरती पैसे कमवायचे आहेत किंवा वगैरे. आजकाल दुनिया खूप पुढे गेली, ए I technology वगैरे आल्या, तर त्याचे पण कोर्सेस मला लावायचे तर, कारण ए आयशिवाय काही इन फ्युचरमध्ये नाही आहे. सध्या यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला कसले पण प्रश्न असतील तर तुम्ही मला याच्यावरती मेसेज करा, नंबरवरती मेसेज, नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, व्हॉट्सअप मेसेजेस करा फक्त, मग त्या ठिकाणी मी चॅटिंग करून तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी सांगेल. तर चला, धन्यवाद, बाय बाय, काळजी घ्या.